नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या Vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज बनवलेली आहे मी आमरस आणि पुरी, जे की छान कॉम्बिनेशन आहे, मस्तपैकी चव आहे याची. आमरस आणि पुरी खरं तर मी पहिल्यांदा खाल्ली, याआधी मी खाल्लेली नव्हती. श्रीखंड पुरी आपण नेहमीच खातो, पण आमरस पुरी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि हा जो आमरस बनवलेला आहे मी तो पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. जसं जुन्या पद्धतीने बनवायचे तशा पद्धतीने हा रस बनवलेला आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी काही आंबे घेतले आहे आणि 7-8 आंबे आहे साधारण हे. आणि हे गावरानी आंबे असते तशा पद्धतीचे हे आंबे आहे आणि छान सॉफ्ट आहे, पिकलेले आहे छान. त्यामध्ये रस या आंब्यांचा रस कमी निघतो पण चवीला छान असतात, त्यामुळे मी हे आंबे आणले आहेत. आणि हे असे दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचे आपल्याला. सगळ्यात आधी हे पाण्यात टाकून ठेवायचे, त्याची जी उष्णता आहे ती कमी होते, त्यामुळे आणल्याबरोबर आंबे हे पाण्यात टाकून ठेवायचे, जेणेकरून त्याचं तेल पण निघून जाते आणि छान स्वच्छ धुतल्या जाते. भरपूर वेळ लागत नाही मग त्याला आपल्याला धुण्याकरिता. तर इथे मी धुवून घेतले हे आंबे आणि छान दोन्ही हाताने असे चोळून घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये रस छान गुठळीपासून वेगळा होतो अशा पद्धतीने. त्यामुळे सगळे आंबे आपल्याला हे असे चोळून घ्यायचे आहे आणि एका वेगळ्या ताटामध्ये ठेवायचे आहे. तर हा रस बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच जणांना हा रस अशा पद्धतीने केलेला आवडत नाही, कारण हायजीन नसतो किंवा हात त्यात खूप आपले वापरले गेलेले असते. त्यामुळे सरळ या आता कोणी रस बनवते तर मिक्सरमध्येच बनवते, पण मी पारंपरिक पद्धतीने बनवत आहे. जे आपण आंबे चोळून ठेवले होते बाजूला, त्यातली गुठळी काढून अशा पद्धतीने यातला जितका रस निघेल तेवढा पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि याची जी गुठळी आणि साल आहे ते सुद्धा आपल्याला वेगळ्या एका पातेल्यामध्ये ठेवायचे आहे. तर मी एक जो कुकरचा डबा असते मोठा, त्यामध्ये हे सगळे साल आणि गुठळी जमा करत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण आंब्यांमधल्या या गुठळी काढून घेतलेल्या आहे आता. आणि या ज्या गुठळींना रस लागलेला असतो पूर्ण, तो सुद्धा आपल्याला एका हाताने छान क्वीज करायचा आणि म्हणजे व्यवस्थित असं पिळून त्याचा रस काढून घ्यायचा जितका शक्य होईल तितका. आणि त्या गुठळीसुद्धा आपण जिथे साल ठेवली आहे आंब्याचे त्याच पातेल्यामध्ये या गुठळी पण ठेवायच्या आहे. तर तुम्ही आता बघू शकता मी गुठळीचा सुद्धा पूर्ण रस काढून घेतलेला आहे आणि इतका रस निघाला. मी आधीच बोलले जसं की या aamyacha ras खूप सारा निघत नाही पण चवीला छान असतो, त्यामुळे हा अशा पद्धतीने अशा आंब्यांचा बनवला जाते. तर इथे मी हे जे साल आहे आणि गुठळी आहे यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, थोडंसं म्हणजे साधारण अर्धा ग्लासच्या वर पाणी घेतलं असेल मी यामध्ये. आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्याने रसाला छान चव येते आणि हे जे साल आणि गुठळी आहे त्याचा रससुद्धा निघतो. तर हे जे पाणी टाकलं आहे त्या पाण्यात छान हे गुठळी वगैरे भिजवून आणखी त्याचा रस पूर्ण काढून घ्यायचा. हे जे छिलके आहे आंब्याचे ते सुद्धा मी असे उलटे करून घेतले आणि त्यालासुद्धा रस असते आतमधून लागलेला, तो सुद्धा काढून घेतला. असं एका पाण्याने मी हे छिलके धुवून घेतले. आंबे स्वच्छ धुतलेले होते, त्यामुळे अजिबात मला असं वाटत नव्हतं की हे खराब आहे किंवा काही. आणि हे स्वच्छ धुवून घेतले मस्तपैकी या पाण्यामध्ये आणि हे पाणीसुद्धा आपल्याला आता रसामध्ये मिक्स करायचं आहे, कारण व्यवस्थित मी केलेला आहे हा रस. आणि हे जे वेस्ट आहे ते फेकून द्यायचं आहे आता, त्याचं काहीच काम नाही. आणि यामध्ये आता रवीने मी छान हा जो रस आहे तो एकसारखा असा घोटून घेत आहे. असं आधी टॅप टॅप करून घ्यायचं रवीनं आणि नंतर याला फिरवायचं रवीनेच. आता तुम्ही बघू शकता खूप छान असा एकसारखा 5 ते 10 मिनिट अशा पद्धतीने रवीने घोटत राहिलं त्याला की व्यवस्थित असं रस होतो एकसारखा आणि यामध्ये गुठळ्या पण राहत नाही जास्त. यामध्ये आधीच गोडवा आहे या आंब्याचा खूप जास्त, आणि तरी पण मी साखरचा गोडवा हा वेगळाच राहतो आणि आंब्याचा वेगळाच, त्यामुळे साखर टाकली 3 ते 4 चमचे आणि छान मस्तपैकी फिरवून घेतलं. आपण ही साखर टाकण्याऐवजी पिठी साखरसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकतो. तुम्हाला जर विलायची आवडत असेल तर विलायचीची पावडरसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता, पण नाही आवडत असेल तर नाही टाकली तरी चालते. आणि मस्तपैकी परत साखर टाकल्यानंतर सुद्धा घोटून घ्यायचा आणि साईडला झाकून ठेवून द्यायचा, म्हणजे साखरसुद्धा त्याची मेल्ट होते. आता बनवणार आहे आपण पुरी, आणि पुरी म्हणजे तर कोणाचीच बिघडत नाही. तर इथे मी पुरी बनवण्यासाठी थोडीशी कणिक घेतली, साधारण 2 ते 3 वाटी, आपल्या फॅमिलीला जितकी लागते तेवढीच घ्यायची. आणि यामध्ये मीठ टाकून साधारण कडकच असा गोळा याचा भिजवून घेतला. खूप सॉफ्ट नाही भिजवायचा, जसं आपण चपातीसाठी भिजवतो गोळा तशा पद्धतीचा न भिजवता थोडा कडक असा भिजवायचा, म्हणजे तेल जास्त ॲब्झॉर्ब करत नाही पुरी. आणि लगेचच याच्या पुरी बनवायच्या, खूप वेळ असं रेस्ट करायला वगैरे ठेवायची गरज नाही, लगेचच आपण याच्या पुरी करायच्या, म्हणजे तेल याला कमी ॲब्झॉर्ब होते. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण तेलकट पदार्थ जास्त खाऊ शकत नाही, म्हणून ही टीप. तर इथे मी छोटे छोटे अशा लाटी करून घेत आहे याच्या किंवा पेढे करून घेत आहे पुरी बनवण्यासाठी. साधारण 4 ते 5 मी आत्ता पुरी बनवून घेत आहे. तर आत्ता मी या पुरी लाटून घेत आहे. त्यापूर्वी जो पुरी तळण्याचा झारा असतो किंवा प्लेट असते, प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर वगैरे सगळं काही हे रेडी करून घेतलं आहे. आणि पुरी बनवताना सगळ्यात महत्त्वाचं मी त्याला जे आपण कणिक वगैरे वापरतो डस्टिंगसाठी ते अजिबात वापरत नाही, मी तेलच वापरते. जे आपण कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं त्यामध्ये अगदी थोडंसं डीप करायचं आणि त्याच तेलाने ते पुरी लाटायची. तर पुरी लाटताना सगळ्यात महत्त्वाचं एकच साईडने लाटायची, त्याला परत परत करायचं नाही लाटतानासुद्धा, आणि तळतानासुद्धा सेम टिप फॉलो करायची आपण. तळतानासुद्धा एका साईडने थोडंसं लालसर झाली की त्याला नंतर परतवायचं आणि खालच्या साईडने पण होऊ द्यायची फ्राय छान, आणि मीडियम फ्लेमवर तळायची सगळ्यात महत्त्वाचं. आणि परत आता ही परतवली आहे मी पुरी, तर परत याला परतवायचं नाही. आता ही काढून घेत आहे मी. छान फ्राय झालेली आहे ही पुरी आणि अशाच पद्धतीने मी या पुरी काढून घेतल्या. खूप जास्त छोट्या पण नाही बनवल्या, खूप जास्त मोठ्या पण नाही, खूप जास्त पातळ पण नाही बनवायच्या, तर खूप जास्त जाड पण नाही बनवायच्या. अशा मीडियम पद्धतीच्या या पुरी बनवायच्या आहे आपल्याला. आणि या गरमागरम पुरी आमरसासोबत खूप छान लागतात. अशा पद्धतीने मी या 4-5ही पुरी तळून घेतलेल्या आहे. आमरस पुरी बनवली तर सगळ्यात आधी मी देवाला नैवेद्य दाखविला आणि फायनल फोटोशूट केलं. तर इथे मी आमरस एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. सोबतच पुरी सर्व केलेली आहे, त्यावर तुपाची धार टाकून घेत आहे आमरसासोबत. विदर्भामध्ये तूप खातात, कारण आमरस हा गरम असतो, त्यामुळे त्यावर तूप टाकून खाल्लं जाते. आणि मस्तपैकी असं ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून गार्निश केलं आणि मस्तपैकी सर्व केलं. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीचा रस तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच बनवून खा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.